वादग्रस्त पोस्ट संदर्भात महिला जिल्हाध्यक्षांनी आखेर शिवसेनेच्या शहर अध्यक्षावर केला पोलिसात गुन्हा दाखल. तर शोकाकुल राष्ट्रवादी पदाधिकारी यांच्या वतीने संगमनेरच्या जनतेला केले उद्या बंदचे आवाहन. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर.
आम्हा कार्यकर्त्यांचे सर्वेसर्वा राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा आज आपल्यात नाही ह्या गोष्टीवरच संपूर्ण महाराष्ट्राचा विश्वास बसणे अत्यंत कठीण आहे. लाडक्या बहिणींचे दादा, आम्हा सर्व कार्यकर्त्यांची काळजी घेणारे दादा आणि एक की महाराष्ट्रातल्या प्रत्येक क्षेत्राची, प्रत्येक प्रश्नाची जाण असणारे दादा, असे अनेक अनेक रूप दादांचे या अवघ्या महाराष्ट्राने बघितलेले आहे. वेळेची किंमत जाणणारे अजितदादा आज आम्हा सर्वांना रस्त्यावर सोडून गेले, पोरके करून गेले, अशीच भावना आम्हा सर्व कार्यकर्त्यांच्या मनात आज आहे. आज अवघा महाराष्ट्र जे कधीही दादांना भेटू शकले नाही, आम्ही कार्यकर्ते खरंच नशीबवान आहे की आम्ही दादांच्या आधिपत्याखाली होतो किंवा त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही घडू शकलो. आम्ही स्वतःला खरंच नशीबवान मानतो. परंतु असे बहुसंख्य लोक आहेत जे दादांचे फॅन होते परंतु दादांपर्यंत पोहोचू शकले नाही. आज त्या लोकांनाही आमच्या इतकंच दुःख झालेलं आम्हाला बघायला मिळतं. मग तो कोणत्याही पक्षाचा कार्यकर्ता असो, कोणत्याही संघटनेचा कार्यकर्ता असो, तो निश्चितच दादांवर आमच्या इतकंच प्रेम करत होता, हेही आम्हाला आजच्या या घटनेने दिसून आलंय. आज या सगळ्या गोष्टीचा हळहळ किंवा दुःख हे पूर्ण महाराष्ट्र व्यक्त करत असतानाच आपल्या शिव संगमनेर शिवसेनेचे शहराध्यक्ष दिनेश फटांगरे यांनी त्यांच्या अकलेचे तारे तोडले आणि त्याबद्दल आम्ही सर्वच राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी त्यांचा जाहीर शब्दात निषेध केला. त्यांच्यावर आम्ही गुन्हाही नोंदवला आहे. मुळात अशी विकृत मानसिकता, राजकारण हे राजकारणाच्या ठिकाणी असतं, परंतु जर समजा गेलेल्या व्यक्तीबद्दल आपण जर अशा पद्धतीने आपली अक्कल उधळत असलो तर ते निश्चितच निषेधार्ह आहे. आणि ह्या सगळ्याच्या बद्दल राष्ट्रवादी ह्या व्यक्तीला कधीही सोडणार नाही. आज आम्ही पोलिसांनाही तेच सांगितलं, जेव्हा कधी हा माणूस आमच्या समोर येईल त्यावेळेस आम्ही त्याची धिंड काढल्याशिवाय राहणार नाही. कारण आमचं दैवत आमच्या नेत्याबद्दल आज अशा दुःखाच्या प्रसंगात हा माणूस जर अशा पद्धतीचे अपशब्द बोलत असेल तर त्याला आम्ही कधीच माफ करू शकणार नाही.
आपण संपूर्ण तालुका या दुःखात सहभागी आहोत आणि या ठिकाणी उद्या आपण स्वयंस्फूर्तीने जर बंद ठेवला तर मला वाटतं निश्चितच दादांना एक आदरांजली त्या ठिकाणी आपल्याकडून व्यक्त होईल. त्यामुळे मी आपल्या सर्वांना एक नम्र विनंती करेन की आपण उद्या अकरा वाजता त्यांचा विधी होणार आहे, तर उद्या संपूर्ण तालुक्याने या बंदामध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी व्हाल आणि आपण आपली आदरांजली दादांच्या प्रती व्यक्त कराल अशी अपेक्षा. जय हिंद, जय राष्ट्रवादी.